Download the ZEE5 app now.
असं नाही जानू, त्यासाठी तुला हे झुरळ दुधातून प्यावं लागेल.
Lakshmi Niwas ही झी मराठीवरील लोकप्रिय मालिका सध्या जयंतच्या विकृत वागण्यामुळे चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वीच जान्हवी आणि जयंतचं थाटामाटात लग्न झालं. लग्नानंतर जान्हवी सुखात नांदेल असं वाटत असताना तिच्या आयुष्यात संकट सुरू होतात. लग्नानंतर पहिल्याच दिवशी जयंतचं विकृत रूप जान्हवीसमोर आलं होतं. जान्हवीच्या साडीवर असलेलं झुरळ तो दुधात टाकून पितो. जयंत हा जान्हवीच्या बाबतीत अत्यंत पॉझिटिव्ह आहे. त्याला जान्हवीने तिच्या माहेरच्या लोकांशी संपर्क ठेवणंही आवडत नाही. जान्हवीच्या वडिलांचा अपघात झाल्यावर तिला माहेरी जायचं होतं, पण जयंत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. इतकंच नाही तर जान्हवीचा फोन बंद करून तो तिच्या आई-वडिलांशी बोलणं बंद करतो. यामुळे जान्हवी अस्वस्थ होते आणि तिला याबद्दल काहीच कळत नाही. नुकत्याच आलेल्या लक्ष्मी निवासच्या नव्या प्रोमोमध्ये जयंतचं आणखी भयावह रूप समोर आलंय. त्याबरोबरच श्रीनिवासच्या नोकरीचं सत्य लक्ष्मीला समजणार आहे. श्रीनिवासच्या कंपनीतला शेवटचा दिवस असतो आणि याच वेळी लक्ष्मी निरोप समारंभाला तिथे हजर राहते. तर इकडे जयंत जान्हवीच्या समोर तिच्या दुधाच्या ग्लासात जिवंत झुरळ टाकतो. जान्हवी घाबरून त्याला झुरळ फेकून द्यायला सांगते, पण जयंत तिचं ऐकत नाही. तो जान्हवीला तिचं प्रेम सिद्ध करण्यासाठी झुरळ असलेलं दूध पिण्यास सांगतो. जान्हवी त्याला समजावण्याचा प्रयत्न करते, पण जयंत तिचं ऐकायला तयार नसतो.
हा अपरिहार्य आहे. पण कितीही बदल झाले, काहीही झालं तरी आपण मात्र.
प्लीज फेकून देते झुरळ, मला खूप भीती वाटते.
मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की तुझंही माझ्यावर प्रेम आहे ना?
मी म्हटलं ना तुला, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे.
असं नाही जानू, त्यासाठी तुला हे झुरळ दुधातून प्यावं लागेल.
त्यामुळे आता जान्हवी तिचं प्रेम सिद्ध करण्यासाठी झुरळ घातलेलं दूध पिणार का हे आपल्याला आजच्या भागात समजेल. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या आणि अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.